ही एक प्रबोधनाची कविता आहे दया पवार यांची गाजलेली कविता मी आपल्यापुढे सादर करत आहे मी धरण बाई मी धरण धरण बांधिते बाई मी धरण धरण बांधिते माझे मरण मरण काे मी धरण धरण बांधितेन बाई मी धरण धरण न माझे मरण कांडीते माझे मरण मरण कांडीते झुंजू मुंजू ग जाम पिठ जात्यात ग कणी कोंडा ग कोंडा मीरा रांधित न माझ मरण मरण बाई मी धरण धरण बांधिते बाई मी धरण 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 बांधितेन माझ मरण मरण कांडीते दिसका का आला जीव मागे घोटाळाला तानले करू तानले करू पाटी खाली मी डाली तानले करू पाटी खाली मी माझ मरण मरण कांडीते माझ मरण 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 कांडीते न बाई मी धरण धरण बांधिते बाई मी धरण धरण बांधिते काही सांगू कुणाच्या झळा का सांगू उन्हाच्या झळा घाव घाली फुटे शिळा घावधाली फुटे शिळा कळदा कळदाटे पाई पाई पाला मी बांधिते पायीपाला मी न माझ धरण बाय मी धरण धरण बांधिते बाई मी धरण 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 बांधितेन माझ मरण मरण का माझ मरण मरण पेरात पेरा साखर पेरा पेरा तुमच फुल लसीवार शिवारण ओठ पाण्यासाठी ओठवर पाण्यासाठी उबरान मी धून देतेन माझ मरण मरण कांडीते पोटभर पाण्यासाठी उभं मी धून देतेन माझ मरण मरण कांडिते बाई मी धरण धरण बांधिते वेल मांडवाला चढ वेल मांडवाला चढे माझ्या धामाचे गे आरे वेल मांडवाला चढे माझ्या धामाचे ग आळे माझ्या अंगणी माझ्या अंगणी पाल पाच वाग पडेन माझ मरण मरान कांडीते बाईमी धरण धरण बांधितेन बाई मी धरण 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 बांधितेन माझ मरण कांडिते न कांडीतेन बा धरण बांधिते बाय मी मरान marana kandite by mi marana marana kandite by me marana marana kandite